स्वागतम् सुस्वागतम् सर्व गणेशभक्तान् से मनपूर्वक स्वागत वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे दे विठ्ठल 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 पांडुरंगरी पांडुरंगरी पांडुरंग अरे वा आज आई आणि मुलगा दोघेही विठ्ठलाच्या भजनासाठी आलेत वाटतं आव जरा त्या इठ्ठला इसरलात आणि आमच्याकडे बी ध्यान दिलं तर आम्हाला बी बरं वाटेल की विठ्ठल सुद्धा आपल्याच कुटुंबाचा एक भाग आहे मग घरातल्या सगळ्यांना वेळ सारखाच मिळाला पाहिजे ना हे या विठ्ठलाने तुला माझी अर्धांगिनी म्हणून निवडलंय आणि हे मूल हे मूल सुद्धा या विठ्ठलाचीच देणगी आहे वय वय त्या विठ्ठलाची देणगी आहे मग आपल्या बाळाला त्या इठ्ठलाचा परसाद समजावा कवा हातात घ्याव कवा कवा मांडीवर बी खेळवाव त्याला खायला घालाव त्या इठ्ठलावर केलं तर वल्ली मातील इठ्ठलाच्या वाट्याला बर हिरीवर पाणी आणायचं आता तुम्ही या दोन्ही इठ्ठलावर ध्यान ठेवा बर बाबा ठीक आहे मी सांभाळेन या छोट्या विठ्ठलाला आणि आव तो आधीच झोपला आहे तुमचं काम आणि सोपं झालंय बघा मी आपटाक दिशी जाती आणि बाळ उठायच्या आत परत येते हो हो चला आज मी माझ्या घरी मडके बनवणार आहे आणि या मडक्यात पाणी भरून रोज मी माझ्या विठ्ठलाला स्नान घालीन विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी बाळा हे बाळा अरे कुठं आहे माझं <tun> बाळ आई आली बाळा तुझी आय कुठे बरं माझं बाळ विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझं बा अरे कसला बाप हायस तू तु? तुझ्याच पोराला तू तु पायाखाली तुडवलं आणि तरी बी तरी भी त्या इट्टलाच्या नामात दंग हायस बाळ देवा देवा काय झालं हे देवा माझ्यावर विश्वास ठेव सांगती बाळ इथे कधी आले मला माझं समजलं नाही अव कसं कळेल तुम्हाला आंधळा भक्त हायसा तुम्ही आंधळा भक्त असा आंधळा भक्त झाला आपलं गोंडस बाळ बी दिसलं नाही खुनी हायसा तुम्ही खुणी तुम्ही माझ्या बाळाचा माझ्या बाळाचा जीव घेणार माझ्या बाळाचा जीव घेतलाय पापी यायच तुम्ही पापी काय झाले विठ्ठला हे काय झाले मला कोणत्या पापाची शिक्षा मिळाली विठ्ठल विठ्ठल अजून बी त्या सावळ्या विठ्ठलाच नाव घ्या तुमच्या भजनानं बी त्याचं समाधान झालं नाही म्हणून माझ्या बाळाचं बळी मागितलं त्यानं त्या दगडाच्या मनाच्या सावळ्याला माझ्या घरात जागा नाही नको असा अनर्थ करू नको संती अवा अनर्थ तर आधीच झाला जी मी आता करणार आहे ती आधीच केलं असतं तर माझं बाळ माझ्या कुशीत असतं व कुशीत असतं अब त्या तुमच्या सावळ्या विठ्ठलाच्या नादात गेलाय अरे विठ्ठला पांडुरंगा काय झाले हे माझ्याकडून मी काही गुन्हा केला असेल तर मला शिक्षा कर विठ्ठला मला शिक्षा दे हे बाळ माझ्या पायाखाली विठ्ठला <laughs> विठ्ठला धन्य तू गोरा अशा बिकट परिस्थितीतही तू या विठ्ठलाची साथ सोडली नाहीस तुझ्यासारख्या भक्ताचा मला अभिमान आहे माफ करा पण म्या तुमचं तोंड बी बघणार नाही तुम्हाला मी लोभी वाटेल माझं बाळ केलंय बाळ तू पण धन्य आई आहे संती जी आपल्या मुलासाठी देवाशीही लढायला तयार झाली संती ज्याप्रमाणे तुला तुझा मुलगा आहे त्याप्रमाणे माझ्यासाठी माझा भक्त आहे आणि कोणीही आपल्या मुलाला दुःखी पाहू शकत नाही माझ बाळ माझ लेकरू बाळ आज तुमच्या विठ्ठला तुम्ही माझा मुलगा नाही वाचवला तर आज तुमच्या भक्तीवरचा विश्वास वाचवलाय पांडुरंगा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल